डॉ. राजेश मढवी फाउंडेशनच्या वतीने दिव्यांगांसोबत दिवाळी पहाट ठाणे शहरात उत्साहात संपन्न झाली. श्री राजेश मढवी यांच्या वतीने गेल्या अनेक वर्षांपासून या उपक्रमाचं आयोजन करण्यात येतं. यंदा हे सहावं वर्ष होतं. ठाणे शहरातील विविध संस्थांमधील 500पेक्षा अधिक दिव्यांग, कर्णबधीर, मूकबधीर विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला. सादर करीत आहोत श्री राजेश मढवी यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आलेल्या या दिवाळी पहाटचं एक झलक. या सोहळ्याला आमदार श्री संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, शहर अध्यक्ष संदीप लेले, नगरसेवक संजय वाघुले, मृणाल पेंडसे, नम्रता कोळी, जयेंद्र कोळी, विकास पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
राजेश मढवी फाउंडेशनच्या वतीने सलग हे सातवं वर्ष आपण ठाण्यातील दिव्यांग मुलांसाठी, अपंग मुलांसाठी, कर्णबधीर मुलांसाठी इथे एक प्लॅटफॉर्म तयार केला. तुम्ही राममारुती रोडला पाहाल तर अख्खी ठाण्याची तरुणाई उतरले, पण त्याच वेळेस एका टोकाला आपले हे स्पेशल चिल्ड्रन आहेत, ते त्यांचा परफॉर्मन्स करतात आणि दिवाळीचा आनंद घेतात. एक बाबा बोरकरांची एक कविता आहे, जिथे दिव्यत्वाची प्रचिती तिथे कर माझे जुळती. तर मी म्हणेन, जिथे दिव्यांगांची प्रचिती तिथे कर माझे जुळती.